मधुरा ऐक ना.
बोला की.
अगं डब्याला नवीन भाजी काय?
अहो, डब्यासाठीच फक्त नवीन भाजी नाही तर आपलं मधुराज रेसिपीचं नवीन प्रॉडक्ट देखील आलेलं आहे. ते म्हणजे स्टेनलेस स्टीलचा दणदणीत वजनाचा चॉपिंग बोर्ड. मस्त पॅकेजिंगमध्ये येतो हा. आत चॉपिंग बोर्डला देखील एक बॅग आहे. बरं, माझ्या आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं. असं ये हृदय ते ते हृदय छान असं पत्र देखील आहे हस्तलिखित स्वरूपात. त्याचसोबत या बॅगेमध्ये आपलं आहे हे चॉपिंग बोर्ड. तर काय होतं ना, आपण प्लॅस्टिकचा चॉपिंग बोर्ड वापरतो किंवा लाकडाचा चॉपिंग बोर्ड वापरतो तेव्हा वस्तू चिरताना त्यामध्ये रेसिड्यूज राहतात आणि ते प्लॅस्टिकही पदार्थात मिसळतं आणि पदार्थही प्लॅस्टिकमध्ये मिसळून जातं. आणि तितकंच नाही, लाकूड फुगतं, प्लॅस्टिकही खराब होतं. आणि जेव्हा व्हेज नॉनव्हेज आपण त्याच चॉपिंग बोर्डवर करतो ना, तर थोडे थोडे रेसिड्यूज राहतात आणि ते अजिबात बरोबर नाही वाटत. म्हणून हा मस्त असा दणदणीत स्टेनलेस स्टीलचा चॉपिंग बोर्ड आहे आणि हा मॉड्युलर किचनमध्ये वापरत असाल तर असा वापरू शकतो. आणि इथे कॉर्नरला छानसा आपला लोगो देखील आहे. हे असं त्याला पिल आउट कव्हर येईल आणि हा तुम्ही असा देखील वापरू शकता उलटा करून, किंवा असा देखील वापरू शकता. असा जरी पकडला तरी याला ग्रीप छान येते आणि उलटा जरी ठेवला तरी प्लॅटफॉर्मला तो सफाईदार बसतो आणि जे पदार्थ ठेवले ते पटपट काढू शकता. आणि तुम्ही हे आपलं Madhurasrecipe club dot com या वेबसाईटवरून ऑर्डर करू शकता. ऑनलाईन ऑर्डर करायला जमत नसेल तर व्हॉट्सॲप नंबर दिला, तिथे फक्त ऑर्डर इतकं टाईप करा, आमचं टीम तुमच्यासोबत संपर्क साधेल. आणि हे ना दीड एम एम थिकनेसचं आहे. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला आता पटकन भाजी कुठलीच न वापरता चार प्रकारच्या डब्यासाठीच्या भाज्या करूयात. तर इथे कढईमध्ये एक चमचा तेल गरम करण्यासाठी ठेवलं. आता यामध्ये फोडणी घालूयात. तर गरम तेलामध्ये सगळ्यात आधी अर्थातच मोहरी, मोहरी छान तडतडली पाहिजे अशी मस्त, जिरं आणि बारीक चिरलेला लसूण. लसूण मस्त परतून घ्यायचा. लसणाची अशी खमंग फोडणी बसली ना, असा मस्त असा त्याचा सुवास दरवळतो. आता लसणाला हलकासा सोनेरी रंग आला की यामध्ये कांदा घालायचा. आता हा कांदा खूप बारीक चिरलेला नाही आहे बघा, हलकासा मोठा किंवा जाड चिरलेला कांदा घ्यायचा. यामध्ये मीठ घालूयात. मिठामुळे काय होतं ना, कांदा पटकन शिजतो, त्यातलं पाणी पटकन निघतं.
आणि मस्त सोनेरी रंगावर कांदा परतून घ्यायचा. कांदा परतून झालाय, हलकासा मऊ झाला आणि सोनेरी रंग यायला सुरुवात झाली, कॅरमलाइज व्हायला सुरुवात झाला. आता यामध्ये एकच मसाला आपण घालतोय, तो म्हणजे लाल तिखट. एवढंच घालायचं. हे सोडून बाकी गरम मसाला, धणेपूड, जिरेपूड असलं काहीच घालणार नाही आहोत. हा मसाला मिसळून घ्यायचा. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ. कांदा परतताना मीठ घातले त्यामुळे आता मीठ बेताने घाला. रंग कमाल आलाय, सुंदर दिसतंय. आता यामध्ये भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालूया. एक दोन ते तीन चमचे कूट पुरेसा होतो. अगदी भाजलेला दाण्याचा नसेल, कच्चा दाण्याचा कूट पण याला छान जातो. कूट घातल्यावर फक्त दोन मिनिटं हे परतून घ्यायची भाजी. बघा भाजी तयार आहे, कमाल दिसतीये, सुंदर रंग आलाय आणि सुकी आहे पण रसरशीत दिसते. चला, डब्यासाठीची पहिली भाजी तयार आहे. याला साताराकडे म्हणतात म्हाद्या. आता हा म्हाद्या तुम्ही कांदा जर आणखी कुरकुरीत करून घेतला तर पंधरा दिवस छान टिकतो, अजिबात खराब होत नाही. पण आता आपण डब्याकरता थोडी रसरशीत राहावी म्हणून कांदा कमी भाजलाय. पूर्वीच्या काळी प्रवासात भाकरी आणि त्यावर हा कुरकुरीत म्हाद्या आवर्जून घेत जात. टिकाऊ आहे आणि मुख्य म्हणजे खूप रुचकर लागतो. चला आता डाळ कांदा करूयात. तर मी आज मसूर डाळ कांदा करते, पण मसूर डाळऐवजी इथे मूग डाळ जरी वापरली तरी काही हरकत नाही. अख्खा मसूर, मूग डाळ असे कुठलेही तुम्ही डाळ वापरून हा डाळ कांदा करू शकता. चणा डाळ फक्त नको, चणा डाळ शिजायला जास्त वेळ जातो, त्यामुळे जी डाळ पटकन शिजून होते ती तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे अर्धा कप मसूर डाळ आहे. पाणी घालूयात आणि डाळ स्वच्छ धुवून घेऊयात. आता या धुतलेल्या डाळीतलं पाणी काढूयात. पुन्हा पुरेसं पाणी घालायचं आणि फार वेळ भिजत ठेवायची गरज नाही, मसूर डाळ पटकन शिजते. आपली फोडणी होईस्तोवर ती फक्त भिजत घालूयात. तर इथे कढईमध्ये एक पळीभर तेल गरम करण्यासाठी ठेवलं. आता फोडणी घालूयात. सगळ्यात आधी जाईल मोहरी. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली. हे बघा की जिरं, पाव पाव चमचा मोहरी आणि जिरं घातलंय, हिंग आणि बारीक चिरलेला कांदा. कांद्यावर मीठ, म्हणजे कांदा पटकन भाजून निघतो. मिसळून घेऊया.
कांदा खूप भाजायचा नाही, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत फक्त भाजून घेऊया. चला, कांदा हलका सोनेरी रंगावर परतत आला. बघा, छान असा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली. आता या स्टेजला यामध्ये मसाले घालूयात. मसाल्यांमध्ये एक चमचा लाल तिखट, धणेपूड एक चमचा आणि हळद पाव चमचा, त्याचसोबत एक चमचा गोडा मसाला आणि किसलेला लसूण. कुठलाही डाळीचा प्रकार असेल ना तर असा किसलेला लसूण घालून बघा, कमाल स्वाद लागते त्या डाळीला. हे मिसळून घेऊयात. किसलेल्या लसणाचा इतका छान सुवास दरवळतो ना, आणि लसूण तुम्ही कधी घालता त्याप्रमाणे त्या पदार्थाची चव देखील बदलत राहते. आता इथे मी गोडा मसाला वापरला आहे. गोडा मसाल्याऐवजी तुमच्या घरात जो कुठला मसाला असेल, कांदा लसूण मसाला, काळा मसाला, चटणी, ते वापरलं तरी काही हरकत नाही. मसाला मस्त परतून झालाय, खमंग सुवास दरवळतोय. बघा काय सुरेख रंग आलाय. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण घालते, म्हणजे कोथिंबीरचा स्वाद पण या मसाल्यामध्ये छान उतरतो. तर डाळ इथे भिजत घातली होती, ही घेऊयात. हलकीशी फुलली आहे बघा डाळ. आता यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं डाळीतलं आणि ही डाळ घ्यायची आणि या तेलावर परतून घ्यायची आधी. आहा हा, कमाल मस्त दिसते ही डाळ. हे बघा, छान तेलावर परतून परतून घेतली. याने काय होतं ना, नंतर डाळ शिजताना अजिबात मुसमुशीत होत नाही किंवा मऊ होत नाही, छान अशी मोकळी मोकळी राहते. आता गरम डाळ आहे तर त्यावर अगदी गरम पाण्याचाच हपका द्यायचा. खूप पाणी नका घालू, नाहीतर आहे ना त्याचं वरण होईल. अगदी थोडंसंच पाणी, डाळ बुडेल इतपतच. यामध्ये मीठ, कांदा परतताना मीठ घातलंय त्यामुळे आत्ता अगदी बेताने घाला. मिसळून घेऊयात. वाह, मस्त. झाकण ठेवायचं आणि फक्त एक सात ते आठ मिनिटं ही डाळ वाफवून घ्यायची. चला, इथे जेमतेम दहा मिनिटं झाकण ठेवून हा मसूर डाळ कांदा शिजण्यासाठी ठेवला. अधेमध्ये लागलं तर फक्त मिसळत होते आणि लागलं तर अगदी चमचाभर पाणी घातलं, अदरवाईज हा कमी पाण्यातच शिजतो. वाह, बघा छान मसूर शिजलाय. वाह, आणि फुललाय मस्त अजिबात, आणि असं रसरशीत राहिलाय, त्याचे वरण किंवा आमटी झालेली नाही. चला डाळही दाखवते. हे बघा, मस्त एकूण एक डाळ शिजली आहे, पिठाळ झाली आहे. आता यामध्ये थोडी पुन्हा कोथिंबीर मिसळून घ्यायचं. आता या पलीकडे मी हे शिजवणार नाही आहे, that's it. Gas बंद करते आणि आपला मसूर डाळ कांदा देखील इथे तयार आहे.
चला आता ऑफिस डब्यासाठी अगदी माझ्या आवडीची, आमच्या घरात सगळ्यांनाच ही आवडते डब्यासाठी स्पेसिफिकली, ती म्हणजे sandgyachi bhaji. तर इथे एक पळीभर तेलाच्या किटलीत पळी असते तितकी, म्हणजे अप्रॉक्सिमेटली दोन टेबलस्पून तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. यामध्ये हे अर्धा कप सांडगे आहेत. हे सांडगे तेलामध्ये तळून घ्यायचे. सांडगे कायम आहे ना असे हलके तेलात तेलात तळून घ्यायचे, म्हणजे ते शिजतात छान आणि शिजल्यावर गिळगिळ होत नाहीत. त्याचं जे टेक्स्चर आहे ते तसंच राहतं. सांडगे शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे डायरेक्ट कुकरमध्येच हे शिजवावेत. आता बघा मस्त असं खरपूस तळले गेलेत, छान रंग आलाय. आता हे काढूयात आणि काढून बाजूला ठेवायचे. आता कुकरमध्ये याच तेलात आपण फोडणी घालूयात. सगळ्यात आधी अर्थातच मोहरी, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, हिंग, बारीक चिरलेला कांदा मिसळून घेऊयात. कांद्यावर थोडंसं मीठ चिमूटभर, म्हणजे कांदा पटकन शिजतो. कांदा छान परतत आला, हे बघा छान सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये काळा मसाला घालते एक चमचाभर, धणेपूड एक चमचा आणि एक चमचाभर लाल तिखट, चवीपुरतं मीठ. हे सगळं मिसळून घ्यायचं. काय मस्त रंग आलाय. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचा स्वाद छान उतरतो मसाल्यामध्ये. काळा मसाला नसेल तर गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, चटणी जे काही असेल ते घाला. मस्त सुवास दरवळतोय. आता यामध्ये हे तळलेले सांडगे घालूयात. यामध्ये मिसळून घ्यायचे फक्त. आता गरम सांडगे आहेत तर यामध्ये गरम पाणीचा पण घालूयात. साधारण सांडगे छान पाण्यामध्ये डुबतील इतकं पाणी घालायचं, म्हणजे ते शिजताना कुकरच्या बेसला अजिबात चिकटत नाही. थोडंसं पाणी आणखी घालते मी. आणि मध्यम आचेवर दोन शिट्ट्या काढा. फटाफट शिट्ट्या होत असेल तुमच्या कुकरच्या, मोठ्या आचेवर ठेवलं तर चार पाच शिट्ट्या लागतात. चला मध्यम आचेवर तीन शिट्ट्या काढून घेतल्या आणि बघूयात. वाह वाह वाह, सांडगे बघा छान शिजलेत, मस्त टपोरे झालेत, फुलून वर आलेत. चला एक तोडून पण दाखवते. हे बघा चमच्याने पण सहज तुटलंय आणि मस्त अशी रसरशीत झाली, म्हणजे बघूनच पटकन खावीशी वाटते अशी ही रसरशीत sandgyachi bhaji तयार आहे. वा वा वा.
तर आता ही माझ्या आवडीची रेसिपी आहे, ती म्हणजे कांदा टोमॅटोची चटणी. मला प्रचंड आवडते. एक पळीभर तेल गरम करायला ठेवलं होतं, आता फोडणी घालूयात. मोहरी, अर्थातच सगळ्यात आधी मोहरी की जिरं, हिंग, बारीक चिरलेला लसूण आणि त्याचसोबत कढीपत्ता. तर लसूण सोनेरी रंगावर परतून घ्यायचं. बेसिक फोडणी आहे, पण लसणाची अशी खमंग फोडणी बसली ना तर पदार्थ इतका रुचकर बनतो. आता लसूण सोनेरी रंगावर परतला, बघा काय सुंदर झालाय. यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कांदा थोडा जास्त घालायचा, मीठ म्हणजे कांदा पटकन परतला जातो. कांदा सोनेरी रंगावर परतून घेऊया. आता या चटणीला आहे ना खूप सोनेरी कांदा नाही करायचा, हलकासा मऊ फक्त भाजून घ्यायचा. आता यामध्ये मसाल्यांमध्ये गोडा मसाला घालायचा एक चमचा, धनेपूड एक चमचा आणि लाल तिखट एक चमचा. हे मिसळून घेऊयात. बेसिक फोडणी आहे पण कमाल सुवास दरवळतो. आता हे बघा, आता हा बेसिक कांदा मसाला तयार आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर म्हणजे त्याचा स्वाद आणि रंग छान उतरतो या टोमॅटोच्या चटणीत. आणि इथे चार टोमॅटो स्वच्छ धुवून याच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी तयार करून आता टोमॅटोवर देखील मीठ घालूयात. आता नंतर मी मीठ घालणार नाहीये, जे काही ते आत्ताच घालते. मिसळून घ्यायचं. काय सुरेख दिसतंय, वा. आता यावर झाकण ठेवूयात आणि अगदी पाच ते सात मिनिटात हे टोमॅटो छान शिजतात. पाच सात मिनिटं शिजवून घेऊ. चला, अगदी सात आठ मिनिटं झाली आहेत. वा, बघा टोमॅटो छान शिजलंय, एक संद झालाय पण पूर्ण गाळ नाही झालेला. टोमॅटोचे चंक्स आपल्याला तसेच दिसतात आहे तसेच. आता टोमॅटो आहे, आंबटपणा असतो, तो बॅलन्स करण्यासाठी गूळ, गूळ अगदी गरजेचा आहे, त्यामुळे गूळ किंवा साखर काही ना काही यामध्ये गेलंच पाहिजे. आणि भाजलेला शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर मिसळून घेऊयात. चटपटीत अशी आंबट गोड तिखट चवीची टोमॅटो चटणी देखील तयार आहे, किंवा कांदा टोमॅटोची भाजी. काही जण कांदा टोमॅटोची भाजी म्हणतात, आम्ही याला चटणीच म्हणतो. किती झटकीपट चार भाज्यांचे प्रकार आपले तयार झाले सुक्या भाज्यांचे डब्याला, जे अगदी आवडीने तुम्ही नेऊ शकता, खाऊ शकता. जास्त कटकट नाही, जास्त मेहनत नाही, फटाफट तयार होतात. रेसिपीज आवडल्या तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.